आज आपण दोन पदरी क्रिस्टल मण्या वापरून शॉर्ट मंगळसूत्र कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य असं पिव पांढरा नायलॉनचा दोरा, त्याच्यानंतर कॉटनच्या दोऱ्यात अशी सुई ओवून घ्यायची, मोठ्या साईजचे असे पिवळे मणी येथे, त्याच्यानंतर काळे मणी असे मीडियम साईजचे, त्याच्यानंतर असे क्रिस्टल मणी घेतले बारीक साईजचे, आणि हे जे बारीक गोल्डन मणी आहेत झिरो नंबर साईजचे हे घेतले चाळीस. त्याच्यानंतर असे दहा दोन होल असलेले पद पट्टी घेतले, असे वाटी, त्याच्यानंतर स्क्रू आणि कात्री. तर सगळ्यात आधी असं दोन पदरी धागा काढून घ्यायचा, पण दोन पदरी ओवणार हे, आणि आता दोन्ही पदरला मिळून पुढच्या बाजूला ही सुई लावून घ्यायची आणि हा एक स्क्रू ओवून घ्यायचा मागच्या बाजूला आधी. अशा प्रकारे सुई स्क्रू ओवून घ्यायचा. तर स्क्रू ओवून झाल्यानंतर ना हे जे काळे पिवळे मणी घेतलेत ना ते ओवून घ्यायचे. एक पिवळा मणी एक काळा मणी असे पंचवीस ओले मी इथे काळे मणी आणि त्याच्यामध्ये मध्ये एक एक पिवळा मणी टाकला आहे. बारीक साईजचा पिवळा मणी नाही वापरायचा, तो जात नाही दोन पदर मिळून, मोठ्या साईजचाच वापरायचा. आता हे दोन्ही पदर असे सेपरेट करून घ्यायचे आणि एका पदरला हे क्रिस्टलचे जे मणी आहेत ते ओवून घ्यायचे, पाच मणी एक असे मागच्या बाजूला असे पाच क्रिस्टल मणी ओवून घ्यायचे, दोन्ही पदरमध्ये पाच पाच असे ओवून घ्यायचे. अशा प्रकारे दोन्ही पदरमध्ये ओवून घ्यायचं. आणि आता असं एका पदरला पहिले मागे मी चार इंच काळे पिवळे मणी टाकले, तुम्ही हाईटनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे सुई लावून घ्यायची एका पदरला आणि जी पट्टी घेतली आपण ती एका होलमध्ये अशी ओवून घ्यायची. अशा प्रकारे पट्टी ओवून घ्यायची. आता पट्टी ओवून झाल्यानंतर ना आपण जे गोल्डन मणी घेतले बारीक साईजचे ते ओवायचे. त्याच्यासाठी कसं एक एक बारीक गोल्डन, एक क्रिस्टल मणी, तीन गोल्डन मणी, परत एक बारीक क्रिस्टल मणी आणि एक गोल्डन मणी, परत एक पट्टी ओवायची. आणि इथं मी बारा क्रिस्टल मणी ओवलेत, परत एक पट्टी, परत अशी ही डिझाईन आपण जसे ओवले मणी तसे, परत एक पट्टी ओवायची, त्याच्यानंतर बारा हे क्रिस्टल मणी ओवायचे, परत पट्टी ओवून घ्यायची एका होलमध्ये आणि पुढच्या बाजूला पाच क्रिस्टल मणी, आणि सेम आता दुसऱ्या पदरमध्ये पण ओवून घ्यायचं. आता सुई लावून पहिले एक एक नंबरच्या पट्टीतून असं होलमधून ओवून घ्यायचं दुसऱ्या, आणि ही जशी डिझाईन केली आपण क्रिस्ट गोल्डन मणी ओवले ते ओवून घ्यायचे. एक गोल्डन मणी, एक क्रिस्टल मणी घेतला काळा, अशा प्रकारे काळा क्रिस्टल मणी ओवायचा, परत तीन गोल्डन मणी ओवायचे अशा प्रकारे, परत एक काळा क्रिस्टल मणी आणि एक झिरो नंबर साईजचा हा गोल्डन मणी असं ओवून घ्यायचं. ओवून झाल्यानंतर ना पट्टीचं जे दुसरी जी पट्टी आहे त्याच्या दुसऱ्या होलमधून सुई ओवून घ्यायची. अशा प्रकारे ओवून घ्यायचं. परत आता बारा क्रिस्टल मणी ओवायचे, बारा क्रिस्टल मणी ओवून घ्यायचे. अशा प्रकारे ओवून घ्यायचे आणि ह्या पट्टीच्या दुसऱ्या होलमधून सुई ओवून घ्यायची. तुमच्याकडे जर असे पट्टे नसतील तर तुम्ही डायरेक्ट ओवलं तरी चालेल, तसं पण छान दिसतं हे मंगळसूत्र. आणि आता परत एक गोल्डन मणी, एक काळा मणी, एक गोल्डन मणी, एक काळा मणी, तीन गोल गोल्डन मणी असे, परत एक काळा मणी आणि एक गोल्डन मणी असं ओवून घ्यायचं आणि होलमधून पट्टी सुई ओवून घ्यायची. आणि आता बारा क्रिस्टल मणी ओवायचे. अशा प्रकारे बारा क्रिस्टल मणी ओवून घ्यायचे आणि हे शेवटची जी पट्टीचं होल आहे त्याच्यातनं ओवून घ्यायचं असं. तसं एका बाजूला पाच पट्ट्या आणि एका बाजूला पाच अशा दहा पट्टे यूज केल्या इथं. आता हे पुढच्या बाजूला परत पाच क्रिस्टल मणी ओवून घ्यायचे. अशा प्रकारे ओवून झाले. आणि आता दोन्ही पदर असे एकत्र करून सुई लावून घ्यायची. वाट्या ओवायच्या आता त्याला. आता वाटे ओवताना पहिले एक काळा मणी ओवायचा आणि हे वाटेची मणी वाटी, परत वाटीचा मणी, त्याच्यामध्ये एक काळा मणी ओवायचा असं, आणि दुसरी वाटी, आणि ओवून झाल्यावरती परत एक काळा मणी असं दोन्ही बाजूला लावून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपली <clears throat> एक बाजू ओवून झालेली आहे. सेम आता दुसरी बाजू पण ओवून घेऊ. आता आपली दुसरी बाजू ओवून झाली आहे. <clears throat> आता स्क्रू ओवून घ्यायचा इकडून या बाजूने पण, आणि आता ह्याला पॅक करून घ्यायचं. असे एकावर एक असे चार ते पाच गाठी बांधून घ्यायच्या. अशा प्रकारे एकावर एक अशा चार ते पाच गाठी बांधून घ्यायच्या आणि एक्स्ट्राचा धागा हा कट करून घ्यायचा. आणि आता सेम दुसऱ्या बाजूला पण पॅक करून घेऊया.
अशा प्रकारे दुसऱ्या बाजूला पॅक करून घ्यायचं. असं पहिले धागा असं स्ट्रेट करून घ्यायचा, दोन्ही पदर असे सेम करून घ्यायचे, म्हणजे ते वर खाली नाही होणार आहे. आता धागा व्यवस्थित करून झाल्यानंतर ना असं अर्धा इंच धागा ठेवून या बाजूने पॅक करायचा. असं चार ते पाच गाठी बांधून घ्यायच्या एकावर एक अशा प्रकारे. अशा प्रकारे आपलं नवीन डिझाईनचं क्रिस्टल मण्यांचं दोन पदरी शॉर्ट मंगळसूत्र तयार आहे. डिझाईन आवडली असेल तर video ला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.